काय करावं बा, घरी पोराचा वाढदिवस आहे. हे एक ते मोटू ना इतका व्हिडिओ बनवून बनवून इतका फेमस झाला आणि इतका मोठा सेलिब्रिटी झालाय ना, आणि त्याची ड्युटी लागली मला इथं. काय सांगू आता.
Mummy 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 mummy.
थांब ना, मी काय करते, गरम पट्ट्या करते.
हं,
पा पाणी मिठाचं पाणी टाकून ते तुझ्या डोक्यावर ठेवलं का मग तुझा ताप उतरून जाईल.
हं, हं. मम्मी माझी उशी ठेव ना, उशी गेली का?
उशी ठेवू का?
हो
हा, बरोबर. थांब थांब थांब, वर कर.
मम्मी.
हा, बाय. ताप उतरून जाईल तुझा.
हा मम्मी मम्मी मी आजारी पडलोय.
हा हा.
अख्ख्या महाराष्ट्राला माझी काळजी आहे. लोक माझ्या किती माझी देवाकडे विनंती करीत आहे माहिती आहे का तुला?
मग बरोबर आहे ना.
कोण काय करतं, कोण काय करतं, कोण देवाला काय म्हणतं, मोटू लवकर बरा होऊ दे.
हा,
एक तर मग मम्मी.
मी आणू का मग ते गरम हे पाण्याची पट्टी?
हो हो मम्मी जा.
हा.
देवा.
ए मुलींनो पटापट चला ना, मोटूला बघायचंय. मोटू आजारी झालेला एक तर. पटापट चला ना तुम्ही पाय उचलून. मोटूला काय झालं काय नाही बघ.
वाढून ठेवलंय काय?
चला पटापट रे. चिंगम चिंगम सर, मोटूला काय झालंय?
हा? अरे एकाने बोला ना कोणतं रे.
अहो सर मी हे सांगतोय, मोटू कुठे आहे आमचा?
मोटू आजारी पडला सध्या आता.
मग आम्हाला भेट.
तुम्ही भेटायला आले का त्याला?
हा
बरं एक काम करा, लाईन लावा चला, एका मागे एक लाईन लावा चला पटकन.
मारे माग
माग माग लाईन लावा.
चला रे माग सारखा लाईन लावणार रे. लाईन काय अशी राहते का?
अरे अशी लावा, अशी अशी लाईन लावा.
लावा.
एका मागे उभे राहा,
हम्म. ए लाईन लावा रे.
लाईन लावा ना. चला
चिंगम चिंगम साहेब सोडा सोडा सर्व.
चला, दोन तीन चार पाच आठ.
ओ बापरे.
ए अशी एकट ना बस, तिकडून काय बसा, तिकडून काय बसा, तिकडून बसा काही.
ए, गोल करून बसा मोटूला.
हा बसा खाली.
अरे काही इकडे या ना, सगळे गेले तर गेले, तिकडेच बसले का सगळे?
हा बस, राहू द्या. काय भेटायचं भेटू घ्या तुमच्या मोटूला.
मोटू बरं वाटतं थोडं का आता?
हा थोडं नाही, अजून आहे पंच्याहत्तर टक्के, पंचवीस टक्के बरं वाटतंय मला.
हो, आम्ही तुझ्यासाठी समोसे आणले.
हां खुशबू.
अरे झोप खाली, झोप झोप खाली झोप, उठू नको मोटू.
झोप खाली.
अरे मुझे अरे सिंगम साहब, मुझे वो समोसा सुना, समोसा मेरे कान पे पड़ा ना तो मुझे बस खाली खुशबू लगती और भूख लग रही.
हम्म आता समोसे विमोसे नंतर काय, आता इंजेक्शन घ्यायचं तुला आता.
हाँ इंजेक्शन.
हम्म
मम्मी मम्मी हे बघ सर्व फॉलोअर्स आलेले बघ भेटायला मला.
हा बोल ना. हा, तुला भेटायला आले पाय ना, त्यांनी समोसे आणले तुला.
बघ मम्मी पण आता समोसे खायचे नाही ना ग.
हा, आता खावायचे नाही, डॉक्टर सांगतील ना तेव्हा मग का पाहू आपण.
मम्मी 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 मी उठून बसू का यांच्यापाशी थोडं?
हा बोल ना.
हा बस बस,
बस बस बस, हळू हळू उठ. हा हा.
कोणाला काय बोलायचंय पटापट बोला, फक्त दहा मिनिटं टायमिंग आहे तुमच्याकडं.
हळू हळू मोटू.
मागा सरक मोटू.
मित्रांनो, मी लवकर बरा होईल, काळजी करू नका आणि लवकर तुमच्याकडे खेळायला येईल मी. आणि आपण सर्व शाळेत जाऊ हा. बाकी
चालेल, भेटले सगळेजण? हा.
हो.
हा, मग चला, उठा, चला आता.
चला या मग, येतो मी, लवकर बरा होऊन येतो हा.
Motu bye.
Bye bye.
Bye.
Bye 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 bye.
Bye.
चला निघा बाहेर.
लवकर मोठं, चला आता.
मम्मी, मम्मी, बघितलं माझं किती नाव आहे पूर्ण.
झोपून घ्या सगळे झोपून. हा. हा.